महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अभिनियम 1979 या पुस्तकाची सहावी आवृत्ती लवकरच यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदामार्फत प्रसिद्ध केली जाणार आहे. या पुस्तकात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण या शीर्षकाचं एक प्रकरण आहे. त्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाची संरचना व कार्यपद्धती कशी आहे हे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात विशद करण्यात आलेलं आहे. आता या प्रकरणाच्यावर आधारितच एक नवा व्हिडिओ करून तो मी आज स्वतंत्रपणे प्रसारित करत आहे. हा व्हिडिओ एका नव्या तंत्रज्ञानावर आधारित आहे, त्यामुळे तो व्हिडिओ आपण जरूर पहा. त्या व्हिडिओद्वारे आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाची माहिती निश्चितच मिळेल. आणि तो व्हिडिओ आपल्याला कसा आवडला या संदर्भातल्या कॉमेंट्स आपण मला जरूर कळवा. आणि हो, Karmachari व Adhikari Mitra या व्हिडिओ चॅनलला असं आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपण जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. म्हणजे त्यांना देखील या चॅनलवर जे व्हिडिओ प्रसारित केले जातात त्या व्हिडिओमध्ये जी विविध प्रकारची जी माहिती दिली त्या माहितीचा त्यांना देखील उपयोग होऊ शकेल. नमस्कार.